शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषि उत्पन्न बाजार समिती मंचर मंचर मार्केट कांदा बाजारभाव तीन जून दोन हजार पंचवीस. कांदा बाजारभाव बाजारभाव आणि आवक आढावा आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याची आवक मागील बीटच्या तुलनेत थोडीशी घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव मात्र स्थिरच पाहायला मिळाले. कांद्यामध्ये हलक्या क्वालिटीचे वकले जास्त आहेत. पाऊस झाल्यामुळे कांदे भिजलेले असल्यामुळे क्वालिटी मालाचे वकले कमी आहेत. चला तर लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल व त्यांनाही घरबसल्या बाजारभावाचे अपडेट समजेल. बाजारभाव प्रति दहा किलो या- याप्रमाणे असतात, याची सर्व शेतकरी बांधवांनी नोंद घ्यावी. गुरुवार, मंगळवार, रविवार बिटा असतात.
दे त्याला डबल एस
हा शंभर रुपये, एक दोन पाच दहा रुपये, अकरा बारा पंधरा वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, तीस रुपये, तीस रुपये.
एक दोन अकरा बारा एकवीस तीस रुपये सुपर
याला शंभर सव्वाशे तीस रुपये, पस्तीस चाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, एकशे एकावन्न रुपये ली.
पस्तीस चाळीस पन्नास रुपये सुपर कर सुपर
पुढलं पुढलं दोन एकशे चाळीस चाळीस ली एक
डबल एस
पुढं. ला ऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये,
शंभर सात आठ अकरा बारा सुपर
हा पन्नास पंचावन्न साठ रुपये, एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये, सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये, पंच्याऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, <clears throat> एकशे पाच रुपये,
सत्तर पंच्याऐंशी नव्वद शंभर एकशे पाच रुपये सुपर
पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये, एक्क्याऐंशी ब्याऐंशी पंच्याऐंशी नव्वद रुपये, शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, पंधरा रुपये.
शंभर रुपये एक दोन अकरा बारा डबल एस डबल आर साठ सत्तर ऐंशी रुपये
त्याला साठ सत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये.
शंभर एक दोन सात आठ अकरा बारा साठ सत्तर ऐंशी रुपये शंभर
त्याला सत्तर ऐंशी नव्वद रुपये, एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस पंचवीस रुपये, एकशे नव्वद शंभर रुपये, एक दोन तीन चार पाच रुपये, सात आठ नऊ दहा रुपये, अकरा बारा पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस बावीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये खाल फोड.
एक दोन सात आठ वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये डबल एस कर डबल एस गाडी किधर खड़ा है वो?
शंभर रुपये.
त्याला शंभर रुपये. एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा रुपये वीस रुपये एकवीस बावीस पंचवीस रुपये तीस रुपये एकतीस बत्तीस पस्तीस रुपये एकशे पस्तीस कर. तर तीस पस्तीस चाळीस पन्नास रुपये एकावन्न बावन्न पंचावन्न साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये कर.
तीस चाळीस पन्नास
तीस चाळीस पन्नास साठ रुपये एकसष्ट बासष्ट पासष्ट रुपये सत्तर पंच्याहत्तर ऐंशी रुपये.
सत्तर पंच्याहत्तर
ला पन्नास साठ सत्तर ऐंशी रुपये नव्वद शंभर रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये एकशे दहा रुपये लिह.
नव्वद शंभर. तिकडली का आपले कुठे पिशवी
हो.
बियांचे काय पंचेचाळीस करायचं
एकोणीस.
साठ सत्तर ऐंशी.
त्याला सत्तर ऐंशी नव्वद रुपये एक्क्याण्णव ब्याण्णव पंच्याण्णव शंभर रुपये एक दोन तीन चार पाच रुपये सात आठ नऊ दहा रुपये अकरा बारा पंधरा वीस रुपये एकशे वीस रुपये.